नमस्कार मंडळी, आज आपण सोप्या पद्धतीने चविष्ट केक बनवणार आहोत. चला तर साहित्य पाहूया आणि क्रमाने मिक्स करूया. सुरुवातीला हाल्फ टीस्पून व्हिनेगर एक कप दुधामध्ये मिक्स करून बाजूला ठेवून देऊया. आता ड्राय घटक टाकूयात. मैदा एक कप, कोको पावडर दोन टीस्पून, बेकिंग पावडर एक टीस्पून, बेकिंग सोडा अर्धा टीस्पून. सर्व ड्राय घटक एकत्र चाळून घ्या, जेणेकरून मिश्रण गुळगुळीत होईल. आता ओल्या घटकांकडे वळूया. बटर वन फोर्थ कप, तेल वन फोर्थ कप, कंडेन्स्ड मिल्क अर्धा कप. आता हे मिश्रण पांढरे होईपर्यंत चांगले मिक्स करायचे. हाल्फ टीस्पून व्हॅनिला इसेन्स आणि थोडं दूध टाकून पुन्हा थोडं मिक्स करायचे. त्यानंतर हळूहळू ड्राय घटक यात घालून मिश्रण तयार करायचे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे कट अँड फोल्ड पद्धत वापरून हे मिश्रण छान हळूवारपणे एकत्र करायचे. हात जरा दुखून येतो, पण जिभेचे चोचले पुरवण्यासाठी आणि घरी बनवलेले पदार्थ खाण्यासाठी एवढी मेहनत तुम्हाला करावीच लागेल. आता केक पात्राला तेल लावून त्यामध्ये बटर पेपर टाकून तयार मिश्रण टाकून घेऊया. कुकर प्रीहीट करून त्यामध्ये केक तीस ते चाळीस मिनिटांसाठी बेक करा. तुमचा मऊसूत आणि स्वादिष्ट केक तयार आहे.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, तुमचे अभिप्राय द्या आणि चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.